मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण वैधता या घटकाचे स्वरूप बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये नेचर ऑफ व्हॅलिडिटी असं म्हटलं जातं. बऱ्याच वेळा वैद्य हा शब्द आपण ऐकलेला असेल किंवा वैध या शब्दाचा उपयोगसुद्धा आपण कधी काही केलेला असेल. व्यावहारिक जीवनामध्ये सुद्धा याचा उपयोग आपण निश्चितच केला असणार. वैध याचा अर्थ योग्य या अनुषंगाने केला जातो. वस्तूच्या संदर्भाने याचा उपयोग करायचा झाल्यास ते घटक कितपत त्या उत्पादनामध्ये समाविष्ट आहे, तसेच किती कालावधीपर्यंत वापरला जाऊ शकेल असा अर्थ घेतला जातो. चाचणीच्या संदर्भाने या वैधता शब्दाचा अर्थ लक्षात घ्यायचा असल्यास याचा खोलवर विचार करावा लागेल. मित्रांनो, ज्या घटकाचे मापन त्या चाचणीने करायचे असेल त्याच घटकाचे मापन त्या चाचणीने होणे याला वैधता म्हणता येते. म्हणजे योग्य आणि बरोबर मापन त्या चाचणीने होत असल्यास चाचणीमध्ये वैधता आहे असे ठरविता येते. कोणत्याही घटकाचे मापन करण्यासाठी चाचणीमध्ये त्याच घटकाचे मापन होण्यासाठी त्याच घटकावर आधारित प्रश्न असावे. उदाहरणार्थ, व्यक्तिमत्व मापनासाठी चाचणीमध्ये व्यक्तिमत्व संदर्भातच प्रश्न असावे. बुद्धी संदर्भात प्रश्न असल्यास व्यक्तिमत्व घटकाचे मापनाचा उद्देश बाजूला राहील व वैधता उद्देश साध्य होणार नाही. चाचणी ठरविलेल्या घटकाचेच मापन होत असेल तर चाचणीमध्ये वैधता दिसून येते असे म्हणता येईल. मित्रांनो, आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.